नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी काही Phase 2 सध्या सुरू आहे, आता Phase 2ची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया अंतिम टप्प्यात सध्या आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांची जे काही आठ हजार प्लस वेकेन्सी सध्या आलेल्या होत्या, तर ह्या आठ हजार प्लस वेकेन्सीमध्ये तुमची इंटरव्ह्यू इथं झालेली आहे. त्यानंतर संपूर्ण जे काही इंटरव्ह्यू दिलेले उमेदवार आहेत तर त्यांना या ठिकाणी जो काही एकच प्रश्न उद्भवतो आहे की जे निवड प्रक्रिया आहे तर त्या निवड प्रक्रियेमध्ये नेमकं आपलं नाव आहे किंवा नाही, किंवा आपलं जे काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन तिथं झालं आहे किंवा नाही, तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काही संपूर्ण माहिती आहे तर ती माहिती सध्या मिळणार आहे. तसंच बघा, ज्या इंटरव्ह्यू प्रक्रियेसंदर्भात आतापर्यंत जी काही पुढील प्रक्रिया आहे संस्थेच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून, तर सध्या स्थिती नेमकी काय सुरू आहे तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती इथं मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे चॅनल नवीन चॅनल आहे, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सुरू केलेलं चॅनल आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आगामी ज्या काही शिक्षक भरती रिलेटेड ज्या पण समस्या असेल, ज्या अपडेट असेल लेटेस्ट, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून काम करणार आहोत. तर सध्याची जी काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने Phase 2 सध्या बघा सुरू आहे, तर त्या Phase 2चं आता सध्या अंतिम टप्प्यात जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सुरू आहे. तर मुलाखत आणि अध्यापन कौशल्य अनुषंगाने संपूर्ण कार्यवाही सध्या बघा प्रत्येक संस्थेमध्ये झालेली आहे आणि जी काही गुणवत्ता यादी असेल, अंतिम निवडीची प्रक्रिया असेल तर ती देखील ह्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. काही ज्या संस्था आहेत तर त्या संस्थेची निवड प्रक्रिया सध्या बाकी आहे आणि त्या अनुषंगाने जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. तर ती नेमकी मुदतवाढ कशा संदर्भात आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर आता मागचं जे काही पत्र होतं तर ह्या पत्राच्या माध्यमातून जी काही निवड प्रक्रिया गुणवत्ता यादी जी आहे तर ती पंचवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम करायची होती, परंतु काही अंशी या ठिकाणी ज्या काही संस्थेला तांत्रिक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण झालेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ देखील देण्यात आली. तर त्या अनुषंगाने बघा ह्या ठिकाणी मुदतवाढी संदर्भात जे नोटिफिकेशन आहे तर ते जी वेबसाईट आहे पवित्र पोर्टल ऑफिशियल वेबसाईट, तर त्या वेबसाईटवरती देखील सध्या इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये इथं तुम्ही बघू शकता तर हे जे नोटिफिकेशन आहे तर ह्या नोटिफिकेशनमध्ये ज्या संस्थेकडून कागदपत्र पडताळणी करण्यासाठी व त्यानुसार पोर्टलवर योग्य त्या नोंदी करण्यासाठी जी काही इथं बघा दिनांक देण्यात आला आहे की एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर ही जी मुदतवाढ आहे तर ही मुदतवाढ सध्या संस्थांना जे देण्यात आलेली आहे आणि ह्यामध्ये जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी संस्था काय करणार, तर जे उमेदवारांची निवड झालेली आहे तर त्या निवड झालेल्या उमेदवारांचं जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ओरिजिनल डॉक्युमेंट, तर ते व्हेरिफिकेशन करण्याच्या अनुषंगाने इथं मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि त्याच्यामध्ये सध्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे अंतिम निवड झालेले उमेदवार आहेत तर त्यांना परत संस्थेच्या आय डीवरनं त्यांची जी काही निवड झाली आहे किंवा नाही तर ते लॉग इन करून सर्व ज्या काही नोंदी आहे तर त्या नोंदी करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ जी आहे तर ती इथं देण्यात आला आहे. आता ज्या उमेदवारांचं जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस तुम्ही आपल्या वैयक्तिक लॉग इनला देखील तुम्ही बघू शकतात. आता वैयक्तिक लॉग इन करायचं जर राहिलं तर तुम्हाला ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे पवित्र पोर्टल संदर्भात तर ह्या वेबसाईटवर तुम्हाला जे काही लॉग इन असेल तर ते लॉग इन सध्या बघा करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर रिकमेंडेशन स्टेटसमध्ये तुमचं जे काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया तिथं दिसणार आहे, बरोबर. परंतु आता ही जी प्रक्रिया आहे तर ती प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळ्या पद्धतीने झालेली सध्या ऑनलाईन स्टेटसमध्ये दिसत आहे. त्याच्यामध्ये सिलेक्टेड म्हणून जो ऑप्शन आहे तो देखील दिसत आहे, त्यानंतर रिजेक्ट संदर्भात देखील दिसत आहे, बरोबर. तर इथं बघा अशा पद्धतीने जे स्टेटस आहे तर ते स्टेटस संदर्भात इथं माहिती येत आहे. आता इथे रिमार्क असेल, प्रेझेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल इंटरव्ह्यू संदर्भात आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस असेल, त्यानंतर अपॉइंटमेंट नंबर असेल, असे जे काही कॉलम आहे तर ते देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांना जे काही इथं यस म्हटलेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इंटरव्ह्यूच्या वेळेला, त्यानंतर पुढचं जे आहे तर असं पद्धतीने सिलेक्टेड म्हणून ऑप्शन इथं आलेलं आहे. तसंच काही उमेदवारांचं इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यस म्हटलेलं आहे, परंतु इथं कोणत्याही प्रकारची जी काही स्टेटस असेल तर तो रिमार्क इथं आलेला नाही. हे जे काही डॅश आहे तर हे डॅश सध्या इथं आलेलं आहे. तर ह्यांचा जो काही अर्थ आहे तर तो अर्थ नेमकं काय होतो ते देखील तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळेल. तसंच बघा काही उमेदवारांचं जे काही इथं ऑप्शनमध्ये इथं बघा यस केलेलं आहे, त्यानंतर सिलेक्टेड म्हणून आलेलं आहे, त्यानंतर काही जे आहे तर तिथं कोणत्याही प्रकारचं जे काही यस किंवा नो अशा पद्धतीने काहीच दिसत नाही, फक्त हे दोन डॅश दिसत आहे. त्यानंतर पुढे बघा इथं काही उमेदवारांचं इथं यस म्हटलेलं आहे आणि ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून इथं ऑप्शन देखील आलेला आहे. आता हे जे काही ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून का आलं तर ह्या अनुषंगाने देखील पुढे आपण माहिती जाणून घेऊया. आता ह्या जो एक उमेदवार आहे तर ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हा गैरहजर असेल म्हणून ह्याचं बघा इथं नो आहे आणि जे काही स्टेटस आहे तर ते ॲबसेंट असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर असे स्टेटस तुम्हाला प्रत्येक वेळेला सध्या बघा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू दिलेले आहे तर त्या संस्थेच्या नावाच्या समोर या ठिकाणी अशा पद्धतीने स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. आता ह्या ठिकाणी जो काही हा उमेदवार आहे तर ह्या उमेदवाराचं एक ठिकाणी बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं यस म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस संदर्भात इथं बघा जे काही सिलेक्टेड म्हणून म्हटलेलं आहे, बरोबर. त्यानंतर ह्या ठिकाणी पुढे दुसऱ्या ज्या काही संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात यस म्हटलेलं आहे आणि जो काही पुढील स्टेटस असेल तर तो इथं वेटिंगमध्ये जे काही वेट लिस्ट असेल तर त्या वेट लिस्टमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर ह्या अनुषंगाने जी काही माहिती आहे तर हे ह्या संदर्भात नेमकं काय अर्थ सध्या समजायचा, कारण इथे संपूर्ण जे काही प्रक्रियेसंदर्भात जे काही इथं जे काही सध्या बघा कॉलम देण्यात आले तर हे कॉलममध्ये वेगवेगळी माहिती इथं मेन्शन असते. आता ह्या अनुषंगाने बघा हे जे काही सिलेक्टेड म्हणून उमेदवार आहे, बरोबर, म्हणजे जे काही सिलेक्ट म्हणून आलेलं आहे ह्या ठिकाणी स्टेटसमध्ये आपल्याला दिसतंय, तर ह्या उमेदवारांचं जवळपास जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन इथं झालेलं आहे, बरोबर. म्हणजे जे काही नव्याण्णव टक्के आपण इथं म्हणू शकतो सिलेक्शन झालेलं आहे. परंतु हे सिलेक्शन जोपर्यंत तुमचं जे काही अपॉइंटमेंट नंबर, बरोबर, त्यानंतर जे काही पुढील ह्या ठिकाणी अपॉइंटमेंट ऑर्डर इश्यू डेट, हे जे दोन रकाने आहे तर हे दोन रकाने सध्या बघा इथं रिक्त आहे. तर ज्या उमेदवारांचं अशा पद्धतीने इथं रिकमेंडेशन आलेलं आहे यस म्हणून, तर अशा उमेदवारांचं जे सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शनासंदर्भात तिथं बघा विचार होत आहे. एक प्रकारे इथं शंभर टक्के तुमचं सिलेक्शन झालं आहे का, तर अजिबात नाही. ह्या ठिकाणी जे काही सिलेक्शनाचा अनुषंगाने तुमचं त्या ठिकाणी सिलेक्ट करण्यात आलं आहे. आता तुमचं जे काही शंभर टक्के सिलेक्शन झालं आहे असं कशावरनं तुम्हाला माहिती पडेल की ज्या वेळेला तुमचं इथं अपॉइंटमेंट ऑर्डर नंबर आहे तो इश्यू होईल आणि अपॉइंटमेंट जी काही डेट असेल तर ती इथं बघा ऑर्डरची डेट इश्यू होणार आहे. तर हे दोन रकाने आणि तिसरा जो रकाना आहे तर तो स्कूल नेम, हे जे काही तीन रकाने आहे तर ह्या तीन रकान्यामध्ये मेन्शन केलेलं असेल तेव्हाच तुमचं शंभर टक्के ह्या ठिकाणी बघा निवड झाली आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता. परंतु आताच्या घडीला खूप साऱ्या उमेदवारांचा ह्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटसमध्ये अशा पद्धतीने सिलेक्टेड म्हणून आलेलं आहे, बरोबर. म्हणजे सिलेक्टेड म्हणजे तुम्ही त्या पदासाठी सध्या बघा त्या ठिकाणी संपूर्णतः पात्र झालेला आहात आणि तुमचं जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन त्या ठिकाणी मे बी त्या ठिकाणी नाईंटी नाईन पर्सेंट पक्कं झालेलं आहे. तर ते एक लक्षात घ्या. आता हे जे सध्या सिलेक्ट असेल किंवा रिजेक्ट असेल हे जे कॉलम आहे तर हे कॉलम संदर्भात जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा आता इथे वेटलिस्ट देखील म्हटलेलं आहे, बरोबर. तर हे वेटलिस्ट म्हणजे काय असणार आहे तर त्या अनुषंगाने जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन देखील सध्या आलं होतं. आता त्या नोटिफिकेशनमध्ये म्हटलेलं होतं, ते नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला थोडीशी तुमची जी काही कन्सेप्ट आहे तर ती क्लिअर होईल. आता हे जे आहे तर हे व्यवस्थापनासंदर्भात मुलाखतीसाठी ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना इथं देण्यात आल्या होत्या, बरोबर, मार्गदर्शक सूचना. तर ह्या सूचनेमध्ये बऱ्याचशा सूचना आहे व्यवस्थापनासंदर्भात. तर ह्याच्यात बघा एक महत्त्वाचा जो काही पॉईंट देण्यात आला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे त्या स्टेटसच्या अनुषंगाने तर ती क्लिअर आपल्याला इथं होत होईल, बरोबर. तर इथं बघा हा जो काही अठ्ठावीस नंबरचा मुद्दा देण्यात आला आहे तर ह्याच्यामध्ये ज्या सिलेक्शन झालेले जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवाराच्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. तर इथं संपूर्ण माहिती बघा, मुक मुलाखत व अध्यापन कौशल्यावर आधारित गुणानुसार नियुक्तीसाठी निवड केलेले जे उमेदवार आहे अशा उमेदवारांना नियुक्तीसाठी सात दिवसाच्या आत जे काही संबंधित व्यवस्थापन आहे तर ती नियुक्तीपत्र असेल तर ते सध्या देणार आहे, बरोबर. आता हे असं लिहिलेलं आहे. त्यानंतर जे काही नियुक्तीपत्र असेल तर तो नियुक्ती आदेश तुम्हाला ईमेलच्या माध्यमातून सध्या पाठवला जाणार. तसंच बघा, संबंधित जो काही उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला नियुक्ती आदेश मूळ प्रत जी आहे तर ती रजिस्टर्ड पोस्टाद्वारे देखील तुमच्या जो काही ॲड्रेस दिलेला असेल तर त्या ॲड्रेसवर देखील तुम्हाला तिथं पाठवणार आहे, बरोबर. हे झालं नियुक्ती आदेशासंदर्भात. तसंच बघा, जे काही स्टेटस संदर्भात आपण ऑनलाईन बघत आहोत तर त्या स्टेटसचा नेमकं काय अर्थ आहे तर त्या अनुषंगाने इथं मेन्शन केलेलं आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. आता इथं तुम्ही बघू शकतात. आता इथं बघा, अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचं सिलेक्टेड, बरोबर, म्हणजे ज्या उमेदवारांची अंतिम निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांचा स्टेटस जो असेल तर तो सिलेक्टेड म्हणून त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसंच बघा पुढे काय म्हटलेलं आहे की उर्वरित उमेदवारांचा जो काही स्टेटस असेल त्याच्यामध्ये वेट लिस्टेड, त्यानंतर ॲबसेंट, त्यानंतर बघा रिजेक्टेड लागू असलेल्याप्रमाणे या प्रकारामध्ये अंतिम निर्णय व्यवस्थापनाच्या लॉग इनला नोंद करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल अशा पद्धतीने इथं देण्यात आलं आहे. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकतात की तुमची जी काही निवड आहे तर ती निवड सध्या झाली आहे किंवा नाही, कारण इथं म्हटलेलं आहे की अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा जो काही स्टेटस आहे तर तो सिलेक्टेड म्हणून सध्या स्टेटस असणार आहे. आणि जे उमेदवारांची निवड झाली नाही किंवा जे काही ॲबसेंट असेल किंवा मग त्या ठिकाणी रिजेक्ट झालेले असेल किंवा वेट लिस्टेड असेल तर त्यांचा देखील त्या ठिकाणी स्टेटस आपल्याला पाहायला मिळतोय. आता ह्याच्यामध्ये रिजेक्ट जर झाले असेल, तुमचा जर रिजेक्ट त्या ठिकाणी स्टेटस असेल तर तुम्ही समजून जायचं की तुम्ही त्या जे काही संस्थेमध्ये इंटरव्ह्यू दिली असेल तर त्या ठिकाणी तुमचं जे काही इंटरव्ह्यू प्रक्रिया असेल किंवा जे सिलेक्शन असेल तर तिथं तुमचं बाद झालेलं आहे, म्हणजे तुम्ही रिजेक्ट झाला आहे. आणि ॲबसेंट असेल तर तिथं तुम्ही ऑलरेडी गैरहजर होता, बरोबर. परंतु ह्याच्यामध्ये जे काही वेट लिस्टेड म्हणून सध्या तुमचा स्टेटस असेल, बरोबर, वेट लिस्टेड जर स्टेटस असेल तर तुमचं त्या ठिकाणी पुढचे जे काही तुमच्या पे पैकी जे काही पुढचे उमेदवार असेल, म्हणजे ज्यांना जास्त मार्क एस ओ पीच्या अनुषंगाने मिळालेले असेल, जे काही तीस मार्क असेल तर ते तीस मार्क तुमच्या मार्कापेक्षा त्यांना जास्त असेल, बरोबर, तीस मार्कामध्ये, मग ते त्यांचा आधी सध्या विचार होत असेल आणि तुमचं जे आहे तर तो वेट लिस्टेड म्हणून सध्या तिथं दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही एक प्रकारे वेटिंगवरती असणार आहात. जर समजा त्या उमेदवारांनी नियुक्ती स्वीकारली नाही किंवा मग त्या उमेदवाराचं एखाद्या ठिकाणी दुसरीकडे अजून सिलेक्शन झालं तर संबंधित जे काही वेट लिस्टेडमधून उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळेल. कारण इथं आपल्याला माहिती आहे की एकाच दहा प्रमाण होतं, एकाच दहा प्रमाण असल्यामुळे एक उमेदवार हा दहा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आता तो जर उमेदवार सध्या एक दोन ठिकाणी जर सिलेक्ट झाला तर तो कुठंतरी एकाच ठिकाणी बघा तो जॉईन त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे त्याचा खालचा जो उमेदवार असेल तर त्याला जर इथं वेट लिस्टेड म्हणून आलेला असेल तर त्या तो उमेदवार सध्या त्याला सिलेक्शनचे चान्सेस तिथं होऊ शकतात. तर त्या अनुषंगाने जे काही आपापले स्टेटस आहे तर ते स्टेटस ह्या पद्धतीने बघा तुमच्या लॉग इनला सध्या दिसत आहे का. तर इथं तुम्ही अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचं जर स्टेटस असेल तर तो बघा इथं सिलेक्टेड म्हणून स्टेटस आहे आणि इतर जे काही उमेदवारांचा जो काही स्टेटस असेल तर तो वेट लिस्टेड असेल, ॲबसेंट असेल, रिजेक्ट असेल अशा पद्धतीने आहे. आता बरेचशा प या ठिकाणी उमेदवारांचे प्रश्न होते की आता ह्यापैकी जे काही इतर जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस म्हणजे डॅश संदर्भात बघा इथं स्टेटस होते. आता जो काही डॅश असेल तर त्या डॅशचा नेमका अर्थ ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, तर इथं कोणत्याही प्रकारची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही झालेली नाही असं तुम्ही इथं बघा समजू शकता. परंतु आतापर्यंत ज्यांचं ज्यांचं स्टेटस अशा पद्धतीने सिलेक्टेड आहे, बरोबर, एस I selected आहे. त्यानंतर पुढचं जर स्टेटस बघितला आपण तर तो असणार आहे बघा इथं वेट लिस्टेड म्हणून स्टेटस देण्यात आला आहे, बरोबर. तर हे जे आहे तर हे वेटिंगच्या अनुषंगाने ठेवण्यात आलेले उमेदवार आहे. त्यानंतर इथं सिलेक्टेड आहे. त्यानंतर अजून एक स्टेटस होता तो म्हणजे ऑलरेडी सिलेक्ट म्हणून इथं बघा ॲबसेंट संदर्भात स्टेटस आहे या ठिकाणी, ॲबसेंट म्हणजे हा गैरहजर होता. त्यानंतर ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून इथं आलेला आहे, म्हणजे ह्या उमेदवाराचं कुठंतरी ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे आणि तोच उमेदवार परत तिथं आलेला आहे म्हणून इथं ऑलरेडी सिलेक्टेड जे काही आहे तर तो स्टेटस आपल्याला पाहायला मिळतोय. आता हाच उमेदवार सध्या बघा इथं वरती तुम्हाला दिसत दिसत असेल इथं एक नंबरवरती, तर इथं सिलेक्टेड आहे म्हणून ह्याला इथं जे काही खालच्या ठिकाणी ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून स्टेटस इथं आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे ऑलरेडी हे जे काही स्कूल असेल तर त्या ठिकाणी तो त्याची ऑलरेडी सिलेक्टेड झालेला हा उमेदवार त्या ठिकाणी मे बी असू शकतो. तर सध्या तरी ज्या उमेदवारांचं सिलेक्टेड म्हणून आलेलं आहे तर त्या उमेदवारांचं पुढील रकान्यामध्ये जी काही माहिती सध्या बघा तुम्हाला तुमचं जे काही अपॉइंटमेंट नंबर असेल, बरोबर, आणि जी डेट असेल तर ती जोपर्यंत तुमची दिसत नाही ह्या ठिकाणी तोपर्यंत इथं तुमचं शंभर टक्के जी सध्या सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन झालं असं तुम्ही त्या ठिकाणी समजायचं आहे, बरोबर. इथं जोपर्यंत तुमचं दिसत नाही अपॉइंटमेंट नंबर तोपर्यंत तुमचं कन्फर्म झालं असं तुम्ही त्या ठिकाणी सांगू नाही शकत. जरी इथं तुमचं सिलेक्टेड झालं आहे तरी देखील हे जे काही रकाने आहे तर ह्यांची तुम्ही वाट बघा, कारण आतापर्यंत जी काही मुदत आहे तर ती मुदत म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत संपूर्ण कार्यवाही ह्या ठिकाणी करायची होती सिलेक्शन संदर्भात, परंतु ज्या काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे जी काही डेट आहे तर ती डेट आता एकतीस तारखेपर्यंत इथं मुदतवाढ देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल संस्थाच्या माध्यमातून सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचं जिल्हा परिषदला, तर हे संपूर्ण प्रक्रिया होऊन त्यांची जी काही नोंद असेल तर ती नोंदी करण्याच्या अनुषंगाने सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचं तर त्यासाठी एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत आहे. आता प्रत्येक उमेदवाराला जे काही स्टेटस असेल तर ते स्टेटस तुम्हाला आत्ताच लगेच बदललेले सध्या पाहायला मिळणार नाही, परंतु एकतीस तारखेपर्यंत संपूर्ण जे काही उमेदवारांचे स्टेटस असेल तर ते स्टेटस सध्या बघा त्या ठिकाणी बदललेले असतील. आता ज्या ज्या संस्थेची कार्यवाही पूर्ण झाली असेल तर त्यांची पुढील प्रक्रिया म्हणजे ह्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात असणार आहे आणि ते आपापल्या वैयक्तिक लॉग इनला सध्या जे काही अपडेट असेल निवड प्रक्रिया संदर्भात तर ती सध्या सुरू ह्या ठिकाणी झालेली आहे. आता ज्या उमेदवारांचं अजूनही कोणत्या प्रकारचा स्टेटस नाही तर त्यांनी आपापल्या पद्धतीने रोज सध्या बघा तुमचा स्टेटस चेक करा. एकतीस तारखेपर्यंत तुमचं त्या ठिकाणी सिलेक्ट किंवा वेटिंग किंवा मग रिजेक्ट अशा पद्धतीने कोणता तरी स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. तर ही एक महत्त्वाची, अ, सध्या अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे चॅनल नवीन असल्यामुळे शिक्षक भरतीची संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती तुम्हाला ह्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट असतील ह्या अनुषंगाने कोणत्याही तर तुम्ही नक्की कमेंट करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.